धिक्कार असो, धिक्कार असो, महानगरपालिकेचा धिक्कार असो.
मल्लिकार्जुन नगर येथे दूषित पाण्यामुळे नागरिक संताप्त, रस्ता रोको करून महापालिकेचा निषेध. प्रभाग क्रमांक 11 मधील मल्लिकार्जुन नगर, अंबिकानगर, कीर्तीनगर, साईनगर, रमणनगर आणि अभिषेक नगर या परिसरात दूषित पाण्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. गेल्या 8 दिवसांपासून पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यामुळे तसेच येणारे पाणी दूषित असल्यामुळे नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. या आंदोलनात नागरिकांनी मल्लिकार्जुन नगर येथे रस्ता रोको करत रस्त्यावरच डेरा टाकून महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. महापालिकेचा धिक्कार असो, काळात पाणी पाजणाऱ्या महापालिकेचा धिक्कार असो, अशा घोषणा देत त्यांनी आपला संताप व्यक्त केला. यामुळे संबंधित रस्त्यावर वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला होता. नागरिकांनी यावेळी इशारा दिला की यापुढे पुन्हा दूषित पाणी पुरवठा झाल्यास महापालिकेविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
प्रभाग क्रमांक 11 येथील महिला व नागरिकांचे फोन आले असता त्यांना पाणी 8-8 दिवसाला पाणी मिळत नाही. वरी प्रशासनाला कळवलं तर ह्याला सांगा त्याला सांगा, एकामेकाला उडवाउडीचे उत्तर चालू आहेत. तरी प्रशासनाने योग्य नियोजन करून आम्हाला आमच्या जनतेला पाणी मिळावं हीच अपेक्षा आणि स्वच्छ पाणी मिळावं हे सुद्धा आमची मागणी आहे.
आणि हेच आमची नम्र विनंती आहे तुम्हाला.
खूप गैरसोय होत आहे. अगोदरच आम्ही टँकरचं पाणी भरून खूप थकलेले माणसं आहोत. त्याशिवाय आता नळाला चालू होऊन नाही नाही म्हटलं तर 4-5 वर्ष झाले. त्यात हे गाळ पाणी, गढूळ पाणी पिऊन लेकरांना आजारीच पडायचं आहे का? कामगार वस्ती आहे आमचं, इथं काही चालत नाही.
10-10 दिवस पाणी येत नाही, 8-8 दिवस.
8 दिवस एकदा काम सुट्टी केलं की भरण्याचं बांधावाडी आणि प्लस लेकरांना दवाखान्यालाच पैसे बडवत बसायचं का? मग काय उपयोग आहे एवढा आमचं टँकर जाऊन नळाचं पाणी येऊन इथं?
किती दिवसाला पाणी येते?
8 दिवसाला एकदा पाणी येतंय, कधी कधी तर 9 दिवसाला तुटलंय.
पहिला 5 दिवस म्हणजे 5 दिवस, 6 दिवस म्हणत म्हणत. भाग नंबर 11, मल्लिकार्जुन नगर, गणेश नगर, अंबिका नगर, कीर्ती नगर, अभिषेक नगर, अंबिका नगर, विजयलक्ष्मी नगर, रमानगर, कीर्ती नगर हे सगळ्या भागामध्ये पाण्याचं खूप टंचाई चालू आहे. 8-8, 10-10 दिवस पाणी येत नाही. पाणी आलं तर बी पिवळं पाणी येत आहे आणि सगळं पाणी खाली गढूळ राहिलं आहे. एक 8 दिवस जर पाणी नाही बदललं तर पाण्यामध्ये आळ्या होऊ लागलेत आणि त्याच्यामुळं बी मध्ये सुद्धा तिकडं हिऱ्यामध्ये 2 लेकरं वारलेले आहेत.
त्यामुळे दोन माणसं मेले. इथं
हा, आणि हे असलं तक्रार यायला नाही पाहिजे. आम्हाला पाणी पाहिजे. पाणी नाही दिलं तर तुम्ही सीधा खुर्च्या खाली करा.
स्वच्छ पाहिजे.
किती दिवसाला येतं पाणी?
पाणी आमच्याकडे 8 दिवसाला पाणी येत आहे.
8 दिवसाला आलंय.
हम्म.
हॅलो, बरं आहे तर या मल्लिकार्जुनला आम्ही हे केलो.
पाण्याचं आम्हाला पाहिजे. पाणी तुम्ही तर वापरताव का? 8-8 दिवस तुम्ही बिसलेरी बाटल्या घेऊन पाणी वापरताव. हा, तुम्ही लगे लगे फिल्टर पाणी घेता. आम्ही गोरगरीब पोटाला खायचं का पाणी आणायचं?
त्यांनीच येत तुम्हीच पाठवला.
पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आम्ही गोरगरीब करून खाणार आहे हा दवाडमध्ये. आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्हाला 4 दिवसाला एकदा पाणी यायला पाहिजे.
काय?
पाणी नाही आलं तर आम्ही आता तक्रार मल्लिकार्जुन नगरला केलेला अक्कलकोट रोडला. आम्ही महानगरपालिकेला 200-250 बाया घेऊन मी महानगरपालिकेला सुद्धा मोर्चा काढायला तयार आहे. धिक्कार आहे, धिक्कार आहे महानगरपालिकेचा.